जी नवव्या दहावीची जी बॅच आहे तर त्या बॅचचा आपणाला एक गेट टुगेदरचा कार्यक्रम करायचा आहे. मग त्याला म्हटलं अरे मी करतो, मला आपण प्रयत्न करूयात पण यावर्षी. आणि आमचं बोलणं झाल्यानंतर मग सकाळी I think अकराच्या आसपास आमचं बोलणं झालं. इव्हिनिंगला माझ्याकडे कोणाचेही कॉन्टॅक्ट नंबर नव्हते, ॲक्च्युली कोणाचेही आपल्या वर्गमित्रांचे कॉन्टॅक्ट नंबर नव्हते. मी आल्यानंतर परत मग घरी आल्यानंतर मी श्यामला फोन केला. श्यामकडने उत्तरेश्वर पवार, बाळू मुदामे, पांडुरंग साळुंके, व्यंकट यदवले, सूर्यकांत हाके या सगळ्या माझ्या बालमित्रांचे कॉन्टॅक्ट नंबर मी श्यामकडनं घेतले. त्यानंतर माझं इव्हिनिंगला पांडुरंगशी बोलणं झालं. पांडुरंगसोबत बोलणं झाल्यानंतर व्यंकटशी बोलणं झालं, उत्तरेश्वर, आणि सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. आणि म्हणलं आपणाला या करूयात. दोन तीन दिवस आमचे मग आम्ही एक ग्रुप क्रिएट केला, पाठवायचा नंबर घ्यायचा आणि सगळ्यांना ग्रुपमध्ये ऍड करायचं आणि सगळ्यांच्या मिस्टरांना कॉल करायचा. म्हणलं ठीक आहे, तसं करूयात आपण. मग आमचा तिथला कॉन्टॅक्ट हा मार्चमध्ये थोडासा वाढला. हे सगळं ग्रुपमध्ये आमचं डिस्कशन कंटिन्युअसली चालत राहिलं आणि एक एक मेंबर्स त्यामध्ये आपले जुने मित्र सगळे ऍड होत गेले. आणि मार्च पंधरा एप्रिल पर्यंत थोडासा डिले झालं, कारण मध्यंतरी बरेचसे आपलं कम्युनिकेशन गॅप झाला. ओके, त्यानंतर पंधरा एप्रिलच्या नंतर परत आम्ही त्या ऍक्टिव्ह झालो त्या ग्रुपमध्ये. ते काय नाही, इथे कोणी मी सकाळी मगाशीच आल्यानंतर म्हणलं की इथे कोणी इंजिनियर नाहीये, कोणी शिक्षक नाहीये, कोणी राम नाही, तर राम्या आहे, श्याम्या आहे, उतऱ्या आहे, व्यंक्या आहे, बाळ्या आहे, पित्या आहे, बस. त्यामुळं एवढं काही सत्य आहे. त्यानंतर मग परत बाळू आणि उत्तरेश्वर इथं गावामध्ये भेटले. त्यांनी मग मला कॉल केला, अरे राम आपण एक ग्रुप क्रिएट केला होता, त्याचं पुढं काही तू केलाच नाही. अरे मी म्हटलं मी एकट्याने गुत्त घेतलंय का सगळ्यांचं. त्यांनी मला संध्याकाळी एक ऍक्टिव्ह मला बाळूने आणि उदामीने परत केलं. परत मी जुन्या बालपणाच्या ह्याच्यामध्ये हे हे झालो आणि म्हटलं यावर्षी आपणाला शंभर टक्के आपल्याला कार्यक्रम करायचाच आहे. पांडुरंगच्या नंतर माझं बोलणं झालं, करूयात म्हणलं आपण. काही आम्ही दिवस आठवले, पहिले सुरून आमचं नाव डोळ्यासमोर नाव आलं कावळे सर, कारण कावळे सरच आम्हाला पहिलीपासनं बालवाडीपासनं पहिलीपासनं आम्हाला ते आहेत, त्यांच्यापासनं आम्ही सुरुवात केली. आणि मग जसं पांडुरंग सरांनी ते सांगितलं, पांड्याने ते सांगितलं आपल्या की पहिलीपासनं कावळे सरांपासनं ते देशपांडे सर, आगरकर सरांपर्यंत, शेख सरांपर्यंत तिथपर्यंत नेऊन ठेवलं त्यांनी मला. मग सगळ्यांचं आपण एक पत्रिका तयार केली, त्यामध्ये प्रताप देशमुखांचं पण सहकार्य आहे. सगळ्यांचं बोलणं झालं. मीरा म्हटली माधव तो मी आता मला तलाठी झालं, तलाठी माधव तलाठी झालाय, तलाठी होऊन त्याला पंधरा वर्ष सर्व्हिस झाली, मोर दॅन फिफ्टीन इयर्स झाली त्याला. पण आज आपल्याला माहिती नाही की आपला वर्ग मित्र बालमित्र सध्या काय करतोय हे माहिती नाहीये.
जागेवरच.
डोक्यामध्ये परत एक एक कल्पना येत गेल्या. आणि एक आपणाला कार्यक्रम ठेवायचाच आहे, पंचवीस तीस आपले जे काही मुलांची बॅच होती त्यांच्यासाठी आपल्याला ठेवायचं, त्यांच्या मिस्टरांना बोलवायचा जी कल्पना आहे ते उत्तरेश्वर बाप्पाचीच आहे आपल्या. उतऱ्यानं म्हणला मला की नाही म्हणला त्यांच्या मिस्टरांना बोलवायचंय आणि सगळ्या मुलांच्या बायकांना बोलवायचंय, एकमेकांची भेट घालून द्यायचे, प्रत्येकाचे कॉन्टॅक्ट करायचे. उतऱ्यानं म्हणल्यामुळं मग सगळ्यांना आपण इथे एकत्र जमवलेलं आहे. त्यात मग बाकी सगळं रमेशचा त्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. त्याच्यामध्ये संकल्पना फक्त एवढीच म्हणजे आहे एकत्र येण्याची की कोण कुठे आहे हे माहिती नाही, कोण कोणासाठी कधी उपयोगी होऊ शकतो हे माहिती नाही. आज मी पुण्यामध्ये दोन हजार पाच पासून मी पुण्यामध्ये आहे. तिथे असताना मला कुणाचाही कॉल म्हणजे व्यंकट तर आहे तो तर त्याचं नाव पुढे येणारच होतं. व्यंक्या पण आपला महसूलमध्ये काम करतो तलाठी कार्यालयामध्ये, त्याच्यामुळं त्यांच्याकडे कोणतं काम असेल त्यांच्याकडनं आपलं काम होऊ शकतं. जे की आपणाला दहा ठिकाणी फोन करण्याच्या ऐवजी एक कॉल रामला केला, एक कॉल आपण माधवला त्या त्या क्षेत्राशी निगडीत, एक कॉल पांडुरंगशी केला, तुमचं काम शंभर टक्के होऊन जातं. हे पण हे आज कोणालाही माहिती नसतं, मला स्वतःलाही माहिती नव्हतं एक्झॅक्ट की आपले मित्र एवढे पुढे गेलेले आहेत, सगळे कोणी शिक्षक झाले, माहिती नव्हतं की तो नांदेड डिस्ट्रिक्ट मध्ये शिक्षक आहे. हे जर माझा बाळू तर माझा कॉन्टॅक्ट झाला असता before five to six years तर त्यावेळी शंभर टक्के आम्हाला मला मी बाळूकडनं काम करून घेतलं असतं. परभणीमध्ये कोणाचं काही काम असेल, गंगाखेडमध्ये असेल तर डेफिनेटली त्यांच्याकडनं काम झालं असतं. कोण सगळे आपण एकत्र जमण्याचा हाच उद्देश आहे की फ्युचरमध्ये आपल्याला हा जो ग्रुप आहे, ग्रुपमधनं कुणीही लेफ्ट व्हायचं नाहीये, कोणाचाही त्यामध्ये पर्सनल कोणाचाही इंटेन्शन नाहीये आपल्याला एकत्र जमण्याचा. फक्त आपलं फ्युचरमध्ये आपल्याला काय करायचं. कॉल माझा त्यांना गेला, ते म्हणले चक्रुपे हा काय काम होतं, काय विषय? मग त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं असं आहे, अच्छा अच्छा मी घरी गेल्यानंतर सांगतो. मग त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर मला जनाचा रिटर्न कॉल बॅक आला. सुवर्णाचा पण तेच झालं, सुवर्णाच्या मिस्टरांना पण मी कॉल केला होता, मीरांचा मीराचा नंबर मीराचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालं. बाकी राणीचा दहावीस कॉल ट्राय केला पण त्याचा एकदाही कनेक्ट झाला नाही. आमच्या सतीशचा नंबर तर कुठे असतो ते त्यालाही माहिती नसतं. सतीशला मी कमीत कमी माझ्या ह्याच्यातनं प्रयत्नामधनं मी कमीत कमी त्याला वीस वेळेस कॉल करायचा प्रयत्न केला. त्याचा नंबरच नाही, तो ट्राय करतोय कशाला. अकरावी मधनं मला दोघा तिघांनी आता मोबाईल हा प्रकारच वापरत नाही, मोबाईलचा त्याचा लांब लांब संबंध नाहीये. का संबंध नाहीये ते मला काल रात्री कळालं.
मग आणि याच्या अगोदर मी बऱ्याच जणांना कॉन्टॅक्ट नव्हता. त्याच्या अगोदर आम्ही सगळ्यांच्या घरी इन्व्हिटेशन जाऊन द्यायचं आपलं थोडंसं अशक्य होतं. त्यामुळं आम्ही आपले पाहुणे जे आहेत, फर्स्ट आम्ही आगरकर सरांना पत्रिका दिली होती आम्ही तिघा चौघांनी. नंतर करवंजे सरांच्या ते गावात दिली. नंतर आम्ही नंबर रेणापुरे सर, त्या जुन्या बालपणाच्या पहिलीपासनं ते सातवीपर्यंत इतक्या गोष्टी त्यांनी सांगितल्या, काही गोष्टी आमच्या पण लक्षात नव्हत्या की अरे हे झालं होतं. कावळे सरांनी ती गोष्ट आम्हाला आठवण करून दिली. यांक्या आल्यानंतर लगेच बाया पांड्या तू गप, तू काय मास्तर झाला मग काय आमच्या पुढे गेला काय? त्याच भाषेमध्ये त्यावेळेस जसा सरांचा आवाज होता सेम आजही त्यांना माईकची गरज नाही, आम्हाला माईकची गरज आहे. पण आजही कावळे सरांना माईकची गरज नाही. ते उभा राहिले स्टेजवरती दहा मिनिट बोलण्यासाठी, तर माईकची बिलकुल त्यांना गरज नाहीये. तर त्या जुन्या आठवणीमध्ये कावळे सरांनी आम्हाला नेऊन ठेवलं. त्यावेळेस कावळे सरांनी ती आठवण करून दिली. रेणापुरे सरांनी पण आम्ही घरी गेल्यानंतर रेणापुरे सरांनी पण ती गोष्टी आम्हाला हे केल्या, कारण सातवीमध्ये आम्हाला इंग्लिश फक्त जर करायचं होता पाया तो रेणापुरे सरांनीच आम्हाला शंभर टक्के शब्द कसे पाठ करायचे, इंग्लिश शब्द कसे पाठ करायचे, ते जे आम्हाला कुणी शिकवलं असेल तर ते रेणापुरे सरांनी. त्यानंतर शेख सर तर सगळ्यांचे म्हणजे आता त्यांचं काय सांगायचं आणि हे होतं आम्हाला आता अर्धा तास लागेल हे बोलण्यासाठी. थोडक्यात मानतो मी शेख सरांचं बद्दल. त्यांचं कंटिन्यू मी कंटिन्यू कोणीही सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतो. फेसबुक असेल, इन्स्टा असेल, लिंक्डइन असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, प्रत्येक सोशल मीडियावरती मी एनी टाइम मी रात्री अकरा वाजेपर्यंत ऍक्टिव्ह असतो. शेख सरांचं हे आठवडा झाला की लगेच पुढच्या आठवडा हे आता कुठे आहे सर? दिल्लीला. अरे सर दिल्लीला. आठवले साहेबांसोबत त्यांचा बघितला फोटो, त्यांना गिफ्ट मिळालेला, आपल्या शाळेला एक पुरस्कार दिलेला. प्रत्येक पुरस्काराचं सर तिथं स्टेटस अपडेटला टाकत असतात. फेसबुकवरनं आम्हाला कळतं की आपल्या शाळेमध्ये खरंच आपली शाळा आज आपण ज्या तीन वर्ग होते सुरुवातीला, फक्त आपण चाळीस चाळीस ऐंशी जास्तीत जास्त शंभर विद्यार्थी असतील आठवी नववी दहावी म्हणून, आज I think more than six hundred student आहेत. एक आदर्श शाळा. आणि या वर्षी दहावीचा निकाल तर शंभर टक्केच आहे. हे बरेच जणाला बरेच जणांना माहिती नसेल की आपल्या शाळेचा निकाल हा यावर्षी शंभर टक्के आहे दहावीचा. त्या पूर्ण पंचक्रोशीत अखरवाई सॉरी शेवळी असेल, तांदूळवाडी असेल, तांदूळजापर्यंत त्या पूर्ण मार खाल्लेला नाहीये. तो आमच्या सोपान कदमला कितीही मारलं तर सर आने देऊ.
कितीही येऊ द्या, आने देऊ, काही फरक पडणार नाही. तुम्ही आम्हाला कितीही मारा, आमचा हात असा धरायला लावायचा आणि मारायला लावायचं समोरच्या व्यक्तीला. ही जे आठवण आहे ते खूप हे स- त्या याच्यासाठीच आपण आपण सगळे एकत्र जमलेलो आहे. जे आहे ते आता सध्या आपण त्या त्यापर्यंत आता आलेलो आहे. याच्या पुढचं जे काही नियोजन आहे, प्लॅनिंग आहे, ते साळुंके सर पुढे सांगतील. पुढचं रूपरेषा सगळा.
अमर आहे.